तर मग हा दुटप्पीपणा नाही का की प्रोजेक्ट येतोय म्हटलं की आपण त्याला विरोध करायचा, मग तो कधी ऑइल रिफायनरी असेल, कधी कुठलं तरी पोर्ट असेल, आणि जेव्हा ते जातं तेव्हा आपण परत गळा काढायचा की महाराष्ट्रातनं ते इकडं गेलं तिकडं गेलं. तर म्हणजे ह्या दोन्ही डबल ढोलकीला काय म्हणणार आपण? म्युझिक.
ये वाला गांजा कहाँ मिल रहा है यार?
एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर कदाचित विसरून गेले की त्यांच्या समोर DEVENDRA FADANVIS नाही तर त्यांच्यासमोर आदित्य ठाकरे बसलेले आहेत आणि त्यांनी अत्यंत अडचणीचा असा एक प्रश्न आदित्य ठाकरे यांना विचारला, ज्यावर आदित्य ठाकरे निरुत्तर झाले. आणि तो प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, ज्या प्रश्नावर आम्ही सुद्धा अनेकदा काही व्हिडिओज बनवलेले आहेत. मात्र पहिल्यांदा मेनस्ट्रीम मीडियाने आदित्य ठाकरे यांना असा कडक प्रश्न विचारण्याचं धाडस दाखवलं, त्याबद्दल राजीव खांडेकर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन बरं का. आता मूळ नेमका मुद्दा काय आहे, नेमका विषय काय आहे, त्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता चला वेळ न घालवता सुरुवात करूया मूळ मुद्द्याला. राजीव खांडेकरांनी आदित्य ठाकरेंना प्रश्न केला की तुम्ही एखादा प्रकल्प जर महाराष्ट्रात येणार असेल, एखादा उद्योग जर महाराष्ट्रात येणार असेल तर लगेच त्याला विरोध करायला सुरुवात करता आणि मग तो प्रकल्प किंवा तो उद्योग महाराष्ट्रातून गेला की लगेच बोंबलायला सुरुवात करता की बघा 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 सगळं काही गुजरातला चाललेलं आहे. ही तुमची दुटप्पी भूमिका कशासाठी आहे? यावर उत्तर देताना बेबी पेंग्विन, मर्सिडीज बेबी असं बोलून गेले की म्युझिक म्हणजेच काय की आमचं वागणं हे खरोखरच डबल ढोलकी याप्रमाणेच आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत आरेला विरोध केला, कारशेडला विरोध केला, बुलेट ट्रेनला विरोध केला, मेट्रोला विरोध केला, नाणारला विरोध केला, बारसूला विरोध केला, जैतापूरला विरोध केला, mumbai च्या सिमेंट रस्त्यांना विरोध केला, धारावी विकास प्रकल्पाला विरोध केला, समृद्धी महामार्गाला देखील विरोध केला, उद्योगधंद्यांना विरोध केला, विकास प्रकल्पांना विरोध केला. यांना यांची टक्केवारी भेटत नाही म्हणून हे कुठल्याच कामाला सपोर्ट करत नाही, ऐशी ही बापलेकाची साठा भ्रष्टाचाराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आत्ता सुद्धा बघा ना, अहो काल परवाचीच गोष्ट आहे, उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलेलं आहे की मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हा जो वाद सध्या पेटलेला आहे हा वाद शमवणं राज्य सरकारच्या हातामध्ये नाहीये, हा प्रश्न केंद्र सरकारच सोडवू शकतं. तेव्हा तुम्ही ह्याच्या त्याच्याकडे न जाता थेट narendra modi यांच्याकडे जा आणि narendra modi यांनाच सांगा की या प्रश्नावरती तुम्ही तोडगा काढा. narendra modi जे सांगतील त्याला आमचा पाठिंबा असेल. माझे सगळेच्या सगळे खासदार त्यांना पाठिंबा देतील. सगळेच्या सगळे म्हणजे फक्त आता 9 उरले त्यांच्याकडे. अहो तुमचे 9 खासदार देतील हो पाठिंबा, पण तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेला आहात त्या राहुल गांधींचे 99 खासदार पाठिंबा देणार आहेत का? एकदा विचारून घ्या ना त्यांना सुद्धा, कारण त्यांना विचारल्याशिवाय तुमची कुठलीही गोष्ट पूर्ण होतच नाही किंवा त्यांच्या परवानगीशिवाय आता तुम्हाला कुठलीही गोष्ट करता येत नाही. आणि तुमच्यामध्ये सध्या जी धुसफूस चालू आहे ती सगळ्या जगाला, सगळ्या महाराष्ट्राला, तमाम जनतेला माहीत झालेली आहे. उद्धव ठाकरे म्हणा किंवा आदित्य ठाकरे म्हणा, हे दोघंही बाप लेवक जेव्हा संवैधानिक पदावर होते, म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि आदित्य ठाकरे जेव्हा पर्यावरण मंत्री होते, तेव्हा या लोकांनी महाराष्ट्रासाठी कोणता चांगला निर्णय घेतला हे फक्त एकदा सांगावं. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीमधले 10 कामं असे दाखवा की ज्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला तुफान फायदा झालेला आहे. बरं चला, 10 नाही 5च दाखवा हो, 5 दाखवले तरी खूप होऊन जाईल. आता यांचे वडापाव सैनिक लगेच समोर येऊन सांगायला सुरुवात करतील की कोरोना काळामध्ये आमच्या साहेबांनी किती बेस्ट काम केलं. अहो काय बेस्ट काम केलं? फेसबुक लाईव्ह वर येऊन कोमट पाणी पिण्याचा सल्ला दिला, याच्या पलीकडे साहेबांनी काय केलं सांगा बरं. जो माणूस 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये केवळ 2-3 वेळा 1-2 तासांसाठी मंत्रालयामध्ये गेला, त्यांनी खरंच काही काम केलं असेल? हे स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणून घेतात महाराष्ट्राचा, मात्र यांना यांचंच कुटुंब तरी सांभाळलं जातं का? अहो जेव्हा यांच्यावर एक अत्यंत महत्त्वाची शस्त्रक्रिया सुरू होती, हे जेव्हा आजारी होते तेव्हा यांचा मुलगा डिनो मोरिया, सूरज पंचोली आणि याच्या बॉलिवूडच्या काही मित्रांसोबत लंडनमध्ये बर्फ बर्फ खेळत होता. कुठल्या घरातला जबाबदार मुलगा आपल्या वडिलांचं ऑपरेशन सोडून मित्रांसोबत मजा मारायला, पार्ट्या करायला निघून जाईल बरं? शेवटी म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. आपल्या वंदनीय बापाला mumbai त आलेल्या पुरात मातोश्रीवर एकटं सोडून बायको लेकरांसकट 5 स्टारला जाणारे उद्धव ठाकरे यांच्या नशिबामध्ये हे होणं तर अटळच होतं. असो, तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे. मात्र समाजासाठी या लोकांनी खरंच काय केलेलं आहे हे विचारण्याची आता खरंच वेळ आलेली आहे. आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी कुठला विकास प्रकल्प राबवला, कुठला उद्योग यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आला, ते फक्त वडापाव सैनिकांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहावं, म्हणजे आम्हालाही कळेल हो की खरंच या बाप लेकानं खरंच काम केलेलं आहे. यांनी जर काम केलेलं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्याचंही कौतुक करू ना, कारण आम्ही चांगल्याला चांगलं म्हणणारी माणसं आहोत. 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराच्या दरम्यान एका सभेमध्ये आदित्य ठाकरे यांनी उपस्थित वडापाव सैनिकांना एक प्रश्न विचारला. तो असा होता की जेव्हा उद्धव साहेब आजारी होते तेव्हा eknath shinde यांनी डाव साधला आणि 40 आमदार फोडून ते वेगळे झाले. तेव्हा विचार करा, उद्धव ठाकरे उद्धव साहेब यांच्या मनाला किती वेदना झाल्या असतील, त्यांना किती वाईट वाटलं असेल. अहो, हा प्रश्न एकदा तुम्ही स्वतःला सुद्धा विचारायला पाहिजे होता की जेव्हा आपले पिताश्री एका गंभीर आजारामुळे अत्यंत महत्त्वाच्या शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन टेबलवर होते आणि तुम्ही तेव्हा तुमच्या मित्रांसोबत लंडनमध्ये मजा करत होते, तेव्हा तुमच्या पिताश्रींच्या काळजाला काय वाटलं असेल, किती वेदना झाल्या असतील. मात्र हे लोक अत्यंत सोयीचं राजकारण करतात, पण यांच्या या सोयीच्या राजकारणाचा आता भांडाफोड झालेला आहे आणि लोकांच्या लक्षात आलेलं आहे की हे केवळ आपल्याला वापरून घेत आहेत. आणि म्हणूनच आदित्य ठाकरे ज्या युवा सेनेचे अध्यक्ष आहेत त्या युवा सेनेचे हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी ठाण्यातले, इतरत्र कुठले नाहीत, ठाण्यातले युवा सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सोड चिठ्ठी दिलेली आहे आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेला आणि ते आता शिंदे सेनेमध्ये सामील झालेले आहेत. हे कशाचं द्योतक आहे? तुम्ही जर इतके धुतल्या तांदळाचे आहात, तुम्ही जर खरं बोलत आहात तर इतके हजारो लोक तुम्हाला सोडून का चाललेत? त्याचं कारण सरळ साधं स्पष्ट आहे की लोकांना आता लक्षात यायला लागलेलं आहे की हे बाप लेवक डबल ढोलकी आहेत, हे इकडून वेगळं बोलतात, तिकडून वेगळं काहीतरी बोलतात. कामाच्या नावानं ह्यांची बोंबच बोंब आहे. हे कुठलंही काम करत नाहीत किंवा कोणाचंही काम करत नाहीत. अहो, मातोश्रीवर भेटायला आलेल्या लोकांना दरवाजाच्या आत घेण्याची सुद्धा हे कधी दानत दाखवत नाहीत. हो, कोणाला चहा पाजला नाही यांनी कधी की पाणी पाजलं नाही. मातोश्रीवर जर यांना कोणी भेटायला गेलं तर मराठा क्रांती मोर्चाचे गेले होते ना काही कार्यकर्ते आंदोलक, काय अवस्था केली यांची. mumbai च्या पावसात मातोश्रीच्या गेटवर यांना ताटकळवत उभं केलं. हो, हे आंदोलक बिचारे आशेनं उभे होते की आता आपल्याला भेट देतील, नंतर भेट देतील, मात्र आपल्या गाडीमध्ये बघून तिथून हे निर्लज्जपणे निघून गेले. या आंदोलकांकडे साधं उद्धव ठाकरेंनी बघितलं सुद्धा नाही. या गोष्टी काही लपून राहत नाहीयेत आणि लोक आता याच्यावर उघडपणे बोलायला लागलेले आहेत. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना ज्या कामांमधून टक्केवारी मिळते तीच कामं हे पुढं सरकवतात किंवा ज्या कामांमधून ह्यांना काहीही आर्थिक नफा होत नाही त्या कामावर हे लोक लगेच स्थगिती आणतात आणि ती कामं, ते विकास प्रकल्प, उद्योगधंदे बंद कसे पडतील याकडेच यांचा सगळा कटाक्ष असतो. 2.5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये या बाप लोकांना खरंच काही काम केलं आहे का? तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा मित्रांनो.
या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं जे काम हातात घेतलेलं आहे त्याला तुमची साथ मिळणं, तुमचा पाठिंबा असणं, तुमचं सहकार्य असणं आणि तुमचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणावर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो मित्रांनो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.